अश्विन, आपण पाहतो इकडे गाण्यांचा कार्यक्रम सुरू झालाय. Avadhoot gupte या सगळ्या माहोलमध्ये आणखी रंगत आणताना आपण पाहतोय आणि सगळं वातावरण भगवामय झालेलं आहे. भगवे ध्वज आपल्याला फडकताना दिसतायत. शिवसैनिकांचा उत्साह प्रचंड शिगेला पोहोचलेला आहे. हाच भगवा ध्वज, हाच भगव्या ध्वजाचा विचार आम्ही पुढे घेऊन जाऊ असं सातत्यानं सांगितलं जात आहे. आपण काही शिवसैनिकांशी संवाद साधूया. कुठून आलाय?
आम्ही आलोय Dharavi वरून आलोय. Dharavi, Dharavi.
Dharavi मधून आलायत. Mumbai मध्ये काय अपेक्षा आहेत शिंदेच्या शिवसेना?
आता आमची हीच अपेक्षा आहे की साहेब आपले यावे आणि भाषण त्यांचे चालू व्हावे आणि जरा प्रतिक्रिया द्यावी.
आपण
Dharavi, Dharavi, Dharavi,
Dharavi.
दसरा मेळाव्यासाठी आलायत, काय भावना आहेत?
ऐकायला काय
दसरा मेळाव्यासाठी आलायत, काय भावना आहेत?
बाबांनी, साहेबांनी काहीतरी नवीन नवीन योजना बोला महिलांसाठी, गरिबांसाठी, काय काय नवीन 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 काहीतरी योजना काढतात साहेब. त्यासाठी आम्ही काहीतरी आलो. साहेब आमच्यासाठी एक्सपायर म्हणजे बोलतात ना.
त्यामुळे या सगळ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता या अपेक्षांचं एक मोठं ओझं या सगळ्यांच्या खांद्यावर असणार, त्या पुऱ्या कराव्या लागणार आहेत. सगळं वातावरण भगवामय झालंय, भगवा डौलाने फडकतोय. ही दृश्य, हे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत रहा ABP majha.